धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनेल, Vicharmanthan news.
शहापूर–सापगाव रस्त्यावर स्वातंत्र्यदिनीच जनतेचा एल्गार. एमएसआरडीसीचा ढोंगीपणा उघड, वजा पोलीस प्रशासनही हातबल. शहापूर सापगाव रस्ता हा तालुक्याच्या जनतेसाठी अक्षरशः जिव्हाळ्याचा विषय ठरला आहे. तब्बल आठ वर्षांपूर्वी सुरू झालेले रस्त्याचे काम आजतागायत अपूर्णच आहे. रस्त्याची अवस्था इतकी बिकट झाली आहे की खड्डे की रस्ता हेच समजेनासं झालं आहे. चाकरमानी, प्रवासी आणि स्थानिक नागरिकांचा संताप शेवटी उसळलाच. पंधरा ऑगस्टच्या दिवशीच संघर्ष समितीने भर रस्त्यात आंदोलनाचा बिगुल वाजवला. घोषणाबाजी, संतप्त नारे आणि रोष व्यक्त करणाऱ्या जनतेमुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली. या साऱ्या प्रकारात महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे एमएसआरडीसी वरिष्ठ अधिकारी मात्र गायब होते. अखेर कार्यकारी अभियंता घटनास्थळी आले, पण त्यांची भूमिका पावसाळा संपला की डांबरीकरण करू अशी होती, म्हणजे पुन्हा टोलवाटोलवी. आंदोलनाच्या प्रेरक डॉक्टर अपर्णाताई खाडे यांनी स्पष्ट इशारा दिला, ज्यावेळी मुख्य अधिकारी लेखी हमीसह प्रत्यक्ष कामाच्या तारखेची घोषणा करतील तोवर आम्ही इथून हलणार नाही. शेवटी आंदोलकांच्या दबावासमोर एमएसआरडीसीला झुकावं लागलं आणि लेखी आश्वासन द्यावं लागलं. आश्वासन जाहीर होताच आंदोलनस्थळी जल्लोष उसळला. कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून शहापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, पोलीस निरीक्षक मुकेश ढगे आणि त्यांची टीम सकाळपासूनच घटनास्थळी तैनात होती. या लढ्यात प्राध्यापक डॉक्टर नितीन पडवळ, श्री प्रतीक उमवणे, अरुण मडकेसर, रवींद्र मडके, अमोल अंदाडे, दत्तात्रेय पाटील, कैलास बेलवले, समीर चौधरी, ॲड. वैशालीताई म्हस्कर, संध्याताई पाटेकर, प्रकाश वाघमारे, तुकाराम भाकरे, प्रकाश अंदाडे, ॲड. निखिल खाडे, डॉक्टर अनिल शेरे, प्रमोद बोवंत, दीपक भांगरत, भरत निचिते, विकी मांचे आणि इतर अनेक नागरिकांनी ठाम उपस्थिती लावली. शेवटी सर्व आंदोलकांनी पोलीस प्रशासनाचे सहकार्याबद्दल आभार मानले, पण एक गोष्ट स्पष्ट झाली, या रस्त्याचे काम टाळाटाळीत अडकवणाऱ्यांना जनता आता माफ करणार नाही. प्रशांत गडगे, Vicharmanthan news, Shahapur.
आज आम्ही शहापूर सापगाव मुरबाड रोडच्या आंदोलनासाठी सापगावच्या इथे बसलेलो आहोत. आज तुम्ही बघताय, गेल्या आठ वर्षापासून M S R D C मार्ग आज आम्ही पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने शहापूर येथे, सापगाव येथे प्रशासनाच्या विरुद्ध, एम एस आर डी प्रशासनाच्या विरुद्ध आंदोलनाला बसलेलो आहोत. गेल्या आठ वर्षापासून M S R D C राष्ट्रीय मार्ग महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीसचं काम करत आहे, परंतु कुठल्याही प्रकारच्या परमिशन नसल्यामुळे त्यांचं काम रखडलेलं आहे आणि त्यामुळे इथे अनेक जणांचे बळी गेलेत आणि अनेक जण अपंग झालेत. चार पाच वर्षापासून लोक आंदोलन करतात, पण एम एस आर डी C कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही आणि या सर्वांच्या विरुद्ध आज जन आंदोलन इथे छेडलं आहे, लोकांनी लोकांसाठी केलेलं आणि त्या निमित्ताने आम्ही इथे बसलेलो आहोत. आता जर आमची त्यांनी जर दखल घेतली नाही तर पुढचं टार्गेट आमचं नॅशनल हायवे अडवणं किंवा मग समृद्धी महामार्ग अडवणं असेल.
आज आम्ही संघर्ष समितीचे सर्व सदस्य अप्पूताईंच्या नेतृत्वाखाली इकडे रस्ता रोको आंदोलन करत आहोत. मागच्या आठ वर्षापासून हा रस्ता खोदून ठेवलाय. कोणी खोदला, कसा खोदला या विषयावर आम्हाला जायचं नाही, परंतु जर का इकडे आतापर्यंत या खरड्यांच्या मध्ये वीस ते पंचवीस लोकांचे जीव गेलेत, कितीतरी लोक अपंग झालेत आणि तरी देखील प्रशासन आमची दखल घेत नसेल तर हा रस्ता रोको करण्याचा हा आमचा अधिकार आहे आणि तो अधिकार आमच्यापासून कोणी हिरावून घेऊ नये अशी आम्ही पोलीस प्रशासनाला देखील विनंती करतो. आम्ही रस्ता रोको का करू नये? रोज घरी जाताना जर का आमच्या बायकांना आमचा नवरा घरी पोहोचेल याची शाश्वती नसेल, कधी कुठल्या खड्ड्यामध्ये कोणाचा जीव जाईल, कोणाची न्यूज घरी येईल, एकीकडे एखाद्या ग्रुपवर एखादी बातमी आली का छातीत कल येते आणि तरी देखील प्रशासन आणि आमचे लोकप्रतिनिधी झोपेचं सोंग घेत असतील तर अशा सर्व लोकप्रतिनिधींचा निषेध व्यक्त करून आम्ही हा रस्ता लवकरात लवकर डांबरीकरण व्हावा म्हणून आम्ही सर्वजण संघर्ष समितीचे सदस्य आज आणि यापुढे देखील सतत प्रयत्न करणार आहोत.
रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनासाठी सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी, स्थानिक नागरिक आणि संघर्ष संघर्ष समितीचा या रस्त्यावर बसले होते. पोलीस प्रशासना गेली आठ दहा आमच्या तीन ते चार वेळा बैठक झाल्या, तहसीलदार ऑफिसमध्ये झाली, त्याच्यानंतर आपले ढगे साहेब पी I यांच्या याच्यामध्ये झाली. या दोन्ही अधिकाऱ्यांच्या समोर एम एस आर डी सीच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला शब्द दिला, दर दोन दिवसांनी आम्ही या इथले खड्डे लेवल करू की या रस्त्याची डागडुजी करू. पण असं कुठल्याही प्रकारचं यांनी दहा दिवसात पंधरा दिवसात केलेलं नाही. हा सुस्त झालेला एम एस आर डी सीचे अधिकारी यांना काही जनतेचं घेणे देणं पडलेलं नाही. या रस्त्यावरती गेली चौदा आमचे तरुण मृत्युमुखी पडले, वीस लोक अपंग झाले, या काही लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. याला जबाबदार कोण? आज हे पोलीस प्रशासन आमच्यावर दबाव तंत्र वापर करत आहे. आमचा अधिकार नाही का? या रस्त्यामध्ये आम्हा स्वतःला दिवसातून दोन दोन वेळा जावं लागतंय. इथे ऍक्सिडेंट झाल्याला जबाबदार कोण? काही लोकांचे पाय गेले, काही लोकांच्या कमरा मोडला, तर या प्रशासन सुस्त झालाय. या एम एस आर डीचा मी धिक्कार करतो, त्या अधिकाऱ्यांचा पण धिक्कार करतो. एवढं बोलून आज मी एम एस सर्व संघर्ष समितीच्या समिती इथं जमली आणि यांनी आंदोलन केलं. याचं जर यांनी पूर्ण काही घेतलं नाही तर पुढे आम्ही अजून पंधरा दिवसांनी मोठं आंदोलन करण्याची तयारी करू.
आज पंधरा ऑगस्ट या दिवशी आम्ही आपू नेतृत्वाखाली आणि संपूर्ण शहापूर सापगाव मुरबाड ही संघर्ष समिती ही लोकांनी लोकांच्या लोकहितासाठी आणि आमच्या हक्कासाठी जन आंदोलन इथं उभारलेलं आहे. याच्या माध्यमातून आम्ही अतिशय आनंदी आहोत, कारण आमच्या या शहापूर सापगाव परिसराची नोंद मला वाटतं आता नासा अमेरिका घेईल, कारण हास्यास्पद आहे तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आता हसू येईल, कारण आता नासाला चंद्रावर जाण्यासाठी करोडो अब्ज रुपये खर्च करण्याची गरज नाही.
नासाच्या अमेरिकेच्या संस्थेने त्यांनी फक्त फ्लाईट पकडावी, भारतात यावं आणि चंद्रावरचं महत्व तुम्हाला शहापूर सापगाव रस्त्यावर सगळं कळून येईल. कारण चंद्रावर पडलेले जे सगळे खड्डे आहेत ते तुम्हाला शहापूर सापगावच्या रस्त्यावर बघायला मिळतील आणि त्या सगळ्या खड्ड्यांचा तुम्ही इथं अभ्यास करा, चंद्रावर जाण्याची तुम्हाला गरज नाही. असं चंद्र सुख जे तुम्हाला इथं अनुभवायला मिळेल ते आमच्या शहापूरकरांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. आणि याच्यामध्ये आमच्या लोकप्रतिनिधींची इतकी वाहवा होईल की आमच्या या शहापूर तालुक्याचं नाव आता राज्यात, देशात आणि नासापर्यंत जाणार. म्हणजे लोकप्रतिनिधी पण प्रसिद्ध होतील, त्यांच्यासाठी पण आपण सगळेजण शुभेच्छा देऊ. आणि आपण आपल्या तालुक्याची ही अशी वाहवा आपण अजून वीस मेले दोनशे मरण्याची वाट बघू, म्हणजे लोकसंख्या कमी होईल, आपल्या राज्याला देशाला लोकसंख्या नियंत्रणाची गरज लागणार नाही, असे आपण मरत राहू आणि हे सगळं सहन करत राहू, अशी भूमिका प्रशासनाची दाखवली जाते आणि दडपशाहीचा देखील इथं वापर केला जातोय. पण आम्ही ही सामान्य जनता आहोत, आम्ही कितीही करी ल जिंकू अथवा मरू आणि या संघर्षासाठी, आमच्या रस्त्यासाठी आम्ही सदैव या रस्त्यावर कायम उतरत राहू, आमच्या हक्कासाठी आम्ही भांडत राहू, अशी या संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही इथं आमचं म्हणणं मांडत आहे. धन्यवाद.
समृ सातशे वीस किलोमीटरचा समृद्धी महामार्ग हा पाच वर्षामध्ये पूर्ण होतो, पण तीन किलोमीटरचा रस्ता पूर्ण व्हायला आठ वर्ष लागलेत. अनेक लोकांना या रस्त्याचा त्रास होतो. खरंच ते ताई म्हणाले, एखाद्या जर बातमी आली की बापरे या घरा या अपघातामध्ये आपल्या घरातलं कोणी आहे की काय, अशी जेव्हा बातमी पोहोचते तेव्हा अक्षरशः अंगावर काटा येतो. अशा परिस्थितीमध्ये या शहापूरमध्ये बौद्धिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या सुजलाम आणि सुफलाम असलेला हा शहापूर तालुका, मुंबईच्या अगदी हाकेच्या अंतरावर असणारा शहापूर तालुका, पण आज या शहापूरमध्ये एंट्री करत असताना हा तीन किलोमीटरचा रस्ता जर आपण बघितला तर या शहापूरची सगळी इज्जत आपल्याला इथे दिसून येते. जवळजवळ सगळ्या लोकप्रतिनिधी असतील किंवा सर्व कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्त्यांनी एवढे वर्ष पत्रव्यवहार केले तरी सुद्धा हा रस्ता जसा आहे तसाच आहे. याला जाब आम्ही कोणाला विचारणार? अशा वेळेला संघर्ष समितीच्या माध्यमातून निपक्षपातीपणे काही लोक आज रस्त्यावर आली. स्वातंत्र्य मिळवणे जसा आपला हक्क होता, आपल्या अनेक क्रांतीवीर त्यासाठी पुढे आले. अगदी आम्हाला असं वाटतं की अजून आम्ही पारतंत्र्यात आहोत की काय, कारण आम्हाला आमच्या हक्काचा रस्ता मिळत नाही. मग अशा वेळेला आम्ही सुद्धा या स्वातंत्र्य दिनी या सरकारकडे, या सामान्य प्रशासनाकडे, या पोलीस यंत्रणेकडे मागणी करतोय की आम्हाला आमचा हक्क मिळू द्या. प्रत्येकाला एक नैतिक अधिकार असतो की आपण आंदोलन हा प्रत्येकाचा एक नैतिक अधिकार असतो आणि हे आंदोलन करण्याचा जो अधिकार असतो ते जर हे शासन प्रशासन नाकारत असेल तर यापुढे काय म्हणता येईल? या संघर्ष समितीच्या माध्यमातून आज आम्ही खरंच अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे, त्या दिवशी आम्हाला आंदोलन करावं लागतंय, याचा आम्हाला खेद होतोय. पण जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही किंवा त्यासाठी आम्ही ज्या मागण्या केल्या त्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही सर्व संघर्ष समितीच्या माध्यमातून आणि या शहापूरमधील ज्यांना खरंच समाजाची जाण आहे अशा समाजातील काही लोकांच्या माध्यमातून आम्ही या रस्त्यासाठी जेव्हा जेव्हा खडी वर येईल, जेव्हा जेव्हा इथे खड्डा पडेल तेव्हा तेव्हा या संघर्ष समिती नेहमीच पुढे उभी राहील. या ठिकाणी अशी आम्ही ग्वाही देतो. आणि हे आमचं आंदोलन आता पुढील काळापर्यंत जसं आमच्या संघर्ष समितीच्या माध्यमातून किंवा जे अधिकारी भेटायला येणार आहेत त्यांच्या माध्यमातून जोपर्यंत आमची कोणाची भेट होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील.
दररोज मी याच रस्त्यावरून दररोजचा प्रवास करते. दररोज सकाळी जायचं आणि संध्याकाळी घरी यायचं. परंतु या हा जो रस्ता आहे, एवढे खड्डे पडलेले आहेत, तर शाश्वती नसते की संध्याकाळी जिवंत घरी जाईल का. आणि खरं तर हा रस्ता आठ वर्ष झाले होत नाही, आठ वर्ष तेच रडगाणं चालू आहे. माझं म्हणणं असं आहे की हे जे निष्क्रिय लोकप्रतिनिधी आहेत आणि हे जे प्रशासन आहे, हे अजूनपर्यंत करतंय काय? जर माझं काही बरं वाईट झालं तर माझ्या घरी काय भाकरी भाजायला हे निकृष्ट लोक आणि हे निष्क्रिय लोक येणार आहेत का, असा माझा सवाल आहे साहेब.
एकविसव्या शतकाकडे आपण आहोत, नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, तरी सुद्धा आपला पावसाळी हा रस्ता दुरुस्त होत नाही, बरोबर? समुद्राच्या ठिकाणी, नदीच्या ठिकाणी पाणी जरी असतं तरी सुद्धा ते पूल बांधले जातात मोठे मोठे. हा पावसाचा थोडासा प्रमाण आहे, हा दुरुस्त करायला काही हरकत नाही. म्हणून महत्वाचं असं, या संघर्ष समितीच्या वतीने शहापूर सापगाव ते मुरबाडपर्यंत एवढे खड्डे पडलेत. आता ताईंनी आणि अनेक लोकांनी सांगितलेलं आहे की अनेक लोकांचे जीव गेले, अपंग झालेत, यांची जबाबदारी घेणार कोण? मग यापुढे जे अजून खड्डे बुजत नसतील तर अजून आपण वाट पाहता कोणाची? म्हणजे अशी परिस्थिती निर्माण होतो होता कामा नये, म्हणून या प्रशासनाचा मी धिक्कार करतो. धन्यवाद.
असेल कुठली गोष्ट तर त्याला काय मग आपण बोलू शकत नाही. मग अशी पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपल्याला आंदोलनं करावी लागतात. या तालुक्याचं दुर्दैव आहे, इथली जनता, इथले जो पण कुठला प्रश्न असेल त्याच्यासाठी इथे जनतेनेच स्वतः आवाज उठवलेला आहे आणि त्याच्यातून त्यांनी मार्ग काढलेला आहे. इथे ना लोकप्रतिनिधी आला ना कोणी आलं. आज जो काही आठ वर्ष हा पेर घातलेला आहे, आज पंधरा दिवसापासून ही संघर्ष समिती इथे निवेदनं देते. पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तेच तेच दोन तीन अधिकारी येतात आणि थातूर मातूर उत्तरं देऊन आणि इथून निघून जातात. मग जर इकडे चंद्रावर गेली, एवढी टेक्नॉलॉजी जर झाली, आता पंधरा दिवस पाऊस पण नव्हता, मग काय हरकत होती ह्या रस्त्याला व्यवस्थित ऍटलिस्ट याचे खड्डे बघा, खड्डे भरले का दोन तीन तासामध्ये ते पुन्हा एवढी रहदारी आहे, एवढ्या गावांची या रस्त्यातून कनेक्टिव्हिटी आहे, लाजा वाटत नाही का शासनाला? इथून एवढे कर्मचारी मुंबई सारख्या ठिकाणी अनेक ठिकाणी कामाला जातात, पंधरा वीस लोक इथं मृत्युमुखी पडलेले आहेत, तरुण वारलेले आहेत, पण याविषयी कुणालाही काही घेणं देणं पडलेलं नाहीये. आणि आज जरी आम्ही इथं थोडे असलो तरी आम्ही याआधी पण हायवे अडवलेला आहे आणि याच्या पुढे इथून मी आम्ही सर्वजण मिळून ग्वाही देतोय की याची शासनाने वेळीच दखल घ्यावी. एम एस आर डी सी जर एक एक सातशे वीस वीस किलोमीटरचे रोड जर तुम्ही पाच वर्षात करता, तीन किलोमीटर करायला तुम्हाला काय धाट भरले? इथला जो काही शेतकऱ्यांचा विषय असेल, इथला मोबदल्याचा विषय, जे एक्स वाय झेड असेल त्याची दखल शासनाने त्वरित घ्यावी आणि ह्या रस्त्याचं जे काय आहे ते फायनल व्यवस्थित करावं. नाहीतर या पुढचा आमचा संघर्ष हा हायवे अडवणे असेल किंवा आम्ही समृद्धी महामार्ग अडवणार, हे या माध्यमातून मी आज या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सर्वांच्या वतीने सांगते.
झालं का हा वारंवार मला प- पडलेला प्रश्न असतोय, कारण समृद्धी महामार्ग म्हणजे नाशिक ते मुंबई हा महामार्ग तातडीने होतोय, तिथेही शेतकऱ्यांच्याच जमिनी होत्या आणि या आमच्या शहापूर ते मुरबाडा इथेही आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत.
तुम्ही काल मला बोलले ना साहेब,
मग हा शेतकरी तुम्हाला शेतकऱ्यांना कधी शासनाने घेऊन बसलेत का? का बा तुमच्या अडचणी काय आहेत, तुमचे प्रश्न काय आहेत, याच्यावर शासनाने कधी काम केलेलं आहे का किंवा प्रशासनाने काम केलं आहे का? तर याच्यावर कोणत्याही प्रकारचं उत्तर येत नाहीये.
तुम्ही काम का नाही आले?
दुसरी गोष्ट आम्हाला हे सांगितलं जातं का इथे हे अडवतात, तिथे ते अडवतात. तर समृद्धी महामार्ग होऊ शकतोय, तिथे कोणी अडथळा आलं नाही.
मी त्यांना विचारलं
तुम्ही अडथळा आला त्यांना आतमध्ये टाकलं आणि जमिनीने हिसकावून त्या महामार्ग तुम्ही केला, कारण तो फक्त भांडवलदारीसाठी होता आणि हा आमचा शेतकऱ्या मलमजुरी करणारा वर्गासाठी हा रस्ता आहे.
वाहुळेला पाठवणार तुम्ही चालणार, त्याच्यात काही वाहुळे नाही येणार. मी बोलले साहेब.
याच्यासाठी तुम्हाला दक्षता घेता येत नाही. दुसरं.
आजपर्यंत अनेक आंदोलनं झाली. या आंदोलनांच्या नंतर.